नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी खूप अस्वस्थ असते आणि ती तिच्या रूममध्ये विचार करत बसते आणि त्याचवेळी ऋषिकेश येतो आणि रूमचा दरवाजा बंद करत जानकीच्या बाजूला येऊन बसत म्हणतो, जानकी काय झालंय, तू एवढी अस्वस्थ का आहेस आणि शेवटी तू म्हणालीस तेच खरं झालं. तर जानकी म्हणते, हो, ऐश्वर्या डिवोर्स पेपर घेऊन आलीच. ऋषिकेश म्हणू लागतो, मला वाटलंच होतं की ऐश्वर्या नक्कीच काहीतरी करणार. तर आता जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, मी त्या ऐश्वर्याला चांगलंच ओळखते, मला माहीत होतं ती ऐश्वर्या मी लग्नासाठी तयार झाली आहे हे कळाल्यानंतर नक्कीच काहीतरी पाऊल उचलणार आणि तिने शेवटी ते करून दाखवलंच. परंतु ऋषिकेश, काही झालं तरी या पेपरवर मी सही करणार नाही. ऋषिकेश म्हणतो, जानकी. तर जानकी म्हणते, जानकी काय? ऋषिकेश तुम्हाला कळतंय का, आपला डिवोर्स हे आयुष्यात कधीही शक्य नाही. ना मी या पेपरवर सही करणार ना तुम्हाला सही करू देणार. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, आपण सही करणार आहोत, परंतु खोटी सही. जानकी म्हणते, काय? ऋषिकेश म्हणतो की हो, हे पेपर जरी खरे असले तरी सही मात्र खोटीच करणार आहोत. तर आता जानकी ऋषिकेशला म्हणते, परंतु हे जर ऐश्वर्याला कळालं तर? तर ऋषिकेश म्हणतो, कसं शक्य आहे, मी खोटी सही केली आहे हे फक्त तुला माहीत असणार आणि तू खोटी सही केली आहेस हे फक्त मला माहीत असणार. तर जानकी म्हणते, ऋषिकेश हे तर माझ्या लक्षातच आलं नाही. तर ऋषिकेश म्हणतो, कसं आहे ना, माझी बायको जरा इमोशनल आहे आणि मी प्रॅक्टिकल आहे आणि म्हणूनच हे सगळं काही होतं. परंतु जानकी तू काळजी करू नकोस, आता या पेपरवर आपण खोट्या सह्या करायच्या आहेत आणि खोट्या ऐश्वर्याच्या तोंडावर हे डिवोर्स पेपरचे खरे पेपर फेकायचे आहेत. असं म्हणत आता जानकी आणि ऋषिकेशने ऐश्वर्याच्या विरुद्ध पुन्हा एकदा प्लॅन केलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अवंतिका खूप चिडलेली असते. अवंतिका ऐश्वर्याला जाब विचारत म्हणते, ऐश्वर्या तू नक्की हे नवीन काय चालू केलेस? खरं तर मुळात पाहायला गेलं तर तू ऋषिकेश दादांसोबत लग्न करणार हा मुद्दाच आम्हाला पटला नाहीये. तर ऐश्वर्या म्हणते, मी तुझ्याकडे सल्ला मागितला आहे का? तर अवंतिका म्हणते, मी तुला सल्ला देत नाहीये, तर मी तुला जाब विचारते. ऐश्वर्या हे सगळं काही का करतेस आणि कशासाठी? ऐश्वर्या म्हणते, हे सगळं काही मी माझ्यासाठी करतच नाहीये. तुमचं काय, तुम्ही मुंबईला निघून जाल आणि त्यानंतर इथे जानकी ज्यावेळी तुरुंगात जाईल त्यावेळी या संपूर्ण घराची जबाबदारी, ओवीची जबाबदारी आणि त्यात माझ्या बाळाची जबाबदारी माझ्यावर येऊन पडेल. तर आता अवंतिका ऐश्वर्याला विचारते, परंतु या सगळ्या जबाबदाऱ्या उचलण्याची तुझी कुवत तरी आहे का गं? तर आता ऐश्वर्या चिडते आणि अवंतिकाला म्हणू लागते, अवंतिका अवंतिका म्हणते, हो अगदी बरोबर बोलत आहे आणि तसंही जर जबाबदाऱ्या जमतच नाही आहेत आणि उचलण्याची कुवतच नाही आहे तर जबाबदाऱ्या नको घेऊस. कोणी सांगितलं नाही आहे की सगळ्या जबाबदाऱ्या तुलाच घ्यायच्या आहेत आणि तसंही आता विचार करूनच तुला एवढा लोड येतोय, मग तू काय घेणार आहेस का जबाबदाऱ्या? तर ऐश्वर्या म्हणते, मी लोड येतो असं कधी म्हणालीच नाही आहे. तर आता मात्र सौमित्र ऐश्वर्याला शब्दात अडकवतो आणि म्हणू लागतो, माणसाने स्वतःच्या शब्दांवर तरी ठाम असावं. आत्ताच तर तू म्हणालीस तुम्ही मुंबईला गेल्यानंतर सगळ्या जबाबदाऱ्यांचं ओझं माझ्यावरच येणार आहे, हा तुझाच शब्द आहे ना ऐश्वर्या? असं म्हणत आता सौमित्रानेही चांगलंच ऐश्वर्याला अडकवलेलं असतं. सौमित्र ऐश्वर्याला म्हणू लागतो, ऐश्वर्या तू हे सगळं काही आम्हाला त्रास देण्यासाठी करतेस, एवढं न करणं एवढे आम्ही मूर्ख नाही आहोत. तर ऐश्वर्या आता सौमित्राच्या समोर हात जोडण्याचं नाटक करते आणि म्हणू लागते, ए बाबांनो मला कोणाला त्रास द्यायचा नाही आहे. असं म्हणत ऐश्वर्या हतबल झाल्याचं नाटक करत बसत म्हणते, इकडे माझा नवरा गेलाय आणि हे सगळं काही मला सहन होत नाही आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी हे सगळं काही माझ्या सुखासाठी माझ्या आनंदासाठी करत नाही आहे. मी हे लग्न माझ्या बाळाच्या सेफ्टीसाठी त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी करते आणि मला सगळ्यांना त्रास देऊन काय मिळणार आहे? मी असं काहीही करत नाही आहे. तुम्हा सगळ्यांना असं का वाटते की मी हे सगळं काही मुद्दामून करते? नाही, हे फक्त मी माझ्या बाळासाठी करत आहे आणि तरीसुद्धा तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का? आई, आजी या सगळ्यांना समजावून सांगा की मी हे सगळं काही माझ्या बाळासाठी करत आहे, या घरासाठी करत आहे. असं म्हणत ऐश्वर्या नाटक करू लागते. आता हे नाटक अवंतिका आणि सौमित्राला चांगलंच माहीत असतं. आता ऐश्वर्या रडण्याचं नाटक करत म्हणू लागते, तुमचं तरी काय चुकतंय, तुमचं अगदी बरोबर आहे, कारण माझी जी कर्म आहेत ना ती माझा पिच्छाच सोडत नाही आहेत. मी आता स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करत आहे, मी हतबल आहे आणि म्हणूनच मी हे लग्न करत आहे. मला सगळा बदल घडवून आणायचा आहे, परंतु नाही, तुम्हा कोणाचा माझ्यावर विश्वासच नाही आहे. मी हात जोडते तुम्हा सगळ्यांसमोर, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. असं म्हणत ऐश्वर्या नाटक करत असते. तर आजी म्हणतात, ऐश्वर्या तू रडू नकोस. तर इकडे सौमित्र म्हणू लागतो, तुझ्यासारखी नाटकी बाई मी माझ्या आयुष्यात पाहिली नाही. तर आता आजी मोठ्यानेच म्हणतात, सौमित्र आता एक शब्दही बोलायचा नाही, कारण ऐश्वर्या तू काही घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. असं म्हणत आजी ऐश्वर्याला म्हणतात, तू काही झालं आणि कोणीही विरोध केला तरी काळजी करू नकोस, कारण मी तुझ्यासोबत कायम आहे. आणि मला सांग, तुला या लग्नासाठी विरोध तरी कोण करतंय? तर ऐश्वर्या म्हणू लागते, जानकी. आजी त्या जानकीचं काय चाललंय काहीच कळत नाही. एकीकडे ती मला म्हणाली की तू ऋषिकेशसोबत लग्न कर आणि आता तर ती सही द्यायलाही तयार नाही आहे. नक्की तिच्या मनात काय चालू आहे काहीच कळत नाही. आता मात्र सुमित्राताईंनासुद्धा काहीच कळत नसतं. सुमित्राताईसुद्धा विचार करू लागतात.
तर आजी ऐश्वर्याला म्हणतात, मोह, माणसाला पैशाचा मोह झालं की असंच असतं आणि त्या जानकीला पैशाचा मोह आहे आणि म्हणूनच तिला हे घर सोडवत नाही आहे. तर आता अवंतिका म्हणू लागते, आजी तुम्ही हे चुकीचं बोलत आहात आणि तुम्ही जर असं बोलत आहात जानकी वहिनींबद्दल तर आमच्या मनातसुद्धा संशय आहे, ऐश्वर्याचा सुद्धा हा हेतू का नसेल आणि कशावरून? तर त्याचवेळी सुमित्राताई म्हणतात, अरे बस करा, किती वाद करणार आहात? अरे असे जर वाद वारंवार होत राहिले तर या घरातून लक्ष्मी निघून जाईल, प्लीज सगळ्यांनी शांत राहा असं म्हणत सुमित्राताई सर्वांना शांत करतात. आणि त्याचवेळी ऋषिकेश खाली येतो. तर सुमित्राताई ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश बरं झालं बाबा तू आलास, अरे आता तरी हे सगळं काही थांबवा, मला सहन नाही होत आहे. आणि ऋषिकेश तू जानकीला समजावलंयस का? एकदा जानकीला त्यावर सही करायला सांगा आणि हा विषय मिटवा, मला नाही सहन होत आहे. ऋषिकेश म्हणतो, आई हे सगळं काही एवढं शक्य नाही आहे गं आणि सहजही नाही. अगं आमचा गेल्या कित्येक वर्षाचा संसार आहे आणि एखाद्याच्या समोर जर त्याने स्वप्नातही विचार केला नसेल की आपला डिवोर्स होणार आहे आणि अचानक असे डिवोर्स पेपर ठेवले तर त्या व्यक्तीला काय वाटेल, त्या व्यक्तीची काय अवस्था असेल. आज तीच अवस्था जानकीची आहे आणि म्हणूनच मला असं वाटते की तिला थोडा वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजी म्हणतात, अजून किती वेळ? तीच तर म्हणाली होती ना आणि तीच लग्नाला तयार झाली होती, मग आता सह्या करायला एवढा वेळ का लागतोय? ऋषिकेश म्हणतो, आजी प्लीज तू शांत राहा असं म्हणत ऋषिकेश सुमित्राताईंना म्हणू लागतो, आई आपल्याला जानकीलाही समजून घ्यायला हवं, कारण शेवटी जानकीचंही काहीतरी मत असेलच ना. आई आम्ही किती आनंदाने आणि किती मेहनतीने आमचा हा संसार उभा केला आणि तो फुलवला आहे आणि अचानकच हा संसार संपवणं, एखाद्या व्यक्तीसोबत नातं जोडणं हे माझ्यासाठीही कठीण आहे. प्लीज आम्हा दोघांना वेळ द्या आणि हो, सकाळपर्यंत जानकी नक्कीच पेपरवर सही करायला तयार होईल, मी तिला तयार करेन, काळजी करू नका, परंतु प्लीज तोपर्यंत सगळ्यांनी हा विषय इथेच थांबवा असं म्हणत ऋषिकेश तिथून निघून जातो. आता ऋषिकेशची ती अवस्था पाहून अवंतिका, सौमित्र आणि सुमित्राताई यांना खूप वाईट वाटतं. तर ऐश्वर्या मनाशीच म्हणते, वा, मास्कमॅन म्हणाला तसंच सगळं काही होत आहे, म्हणजे हे डिवोर्स पेपर म्हणजे यांच्या आयुष्यातला खूप मोठा बॉम्ब आहे आणि यामध्ये सगळे जळून खाक होणार आहेत आणि त्यानंतर या घरावर जर कोणाचं साम्राज्य असेल तर ते ऐश्वर्याचं असं म्हणत ऐश्वर्या मनातून खूप खुश झालेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऐश्वर्याच्या अशा या वागण्यामुळे सारंगला मात्र खूप राग येत असतो. सारंग म्हणू लागतो, ऐश्वर्या ऐश्वर्या ऐश्वर्या, ज्या बाईने माझ्या आयुष्याची वाट लावली, जिच्यावर मी मनापासून प्रेम केलं, तिने मात्र माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. या ऐश्वर्यामुळे आज माझं कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे.
या ऐश्वर्यावर मी मनापासून प्रेम केलं, परंतु तिने मात्र मला धोका दिला जिवंत असतानाही, आणि आत्तासुद्धा माझ्या मरणाचं भांडवल करत ऋषिकेश दादासोबत लग्न करू पाहते, म्हणजे ही किती नीच बाई असेल. नाही, घरातील सगळ्यांना वाटतंय की आपण ऐश्वर्याला जाळ्यात अडकवणार, परंतु ते शक्य नाही आहे. ऐश्वर्या कशी आहे हे मी जवळून पाहिलं आहे, मी तिच्यासोबत राहिलो आहे, त्यामुळे ही बाई काय करू शकते हे मला चांगलंच माहीत आहे. सगळ्यांचा जरी प्लॅन असला तरीसुद्धा या ऐश्वर्याच्या मनात काहीतरी वेगळंच चालू असेल आणि ही मात्र सगळ्यांना संपवायलाही मागे पुढे पाहणार नाही. परंतु त्या अगोदर मीच तिला संपवलं तर, म्हणजे या जगातून तिलाच निरोप घ्यावा लागला तर, असं म्हणत आता सारंगने ऐश्वर्याला मारायचं ठरवलेलं असतं. सारंग इकडे तिकडे पाहतो, त्याचवेळी तिथे असणारा चाकू त्याला दिसतो. सारंग तो चाकू घेत कुठलाही विचार न करता आता ऐश्वर्याला मारण्यासाठी निघालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऐश्वर्याचा आनंद काही गगनात मावत नसतो. ऐश्वर्या खूप खुश असते आणि म्हणू लागते, झालं आज तर जानकीचा चेहरा अगदी बघण्यासारखा झाला होता. तिच्या हातात डिवोर्स पेपर दिले आणि त्यानंतर ती जी काही ओक्साबोक्सा रडत होती ते पाहून मला खूप आनंद झाला आहे. कारण कसं आहे, जानकी ज्यावेळी रडते त्यावेळी माझ्या चेहऱ्यावरचा आनंद हा अगदी वा द्विगुणित झालेला असतो आणि आजही अगदी तेच झालं आहे. आणि मास्कमॅन म्हणाला तसं आता जानकी डिवोर्स पेपरवर सही करणार, म्हणजे तिला करावीच लागणार आहे, कारण तिच्याकडे आता दुसरा पर्यायच नाही आहे. आणि त्यानंतर सगळं काही ह्या ऐश्वर्याच्या मुठीत असेल. जानकी जानकी, तू मला अडकवायला निघाली होतीस का? परंतु आता तूच अडकली आहेस. अगं बघ, मी तुझा नवरा माझ्याकडे हिसकावून घेत आहे, हळूहळू सगळं काही हिसकावून घेईल, असं म्हणत ऐश्वर्या खुश असते. आणि त्याचवेळी ऐश्वर्याला मास्कमॅनचा फोन येतो. ऐश्वर्या म्हणू लागते, बोला. तर मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणतो, झाला का प्लॅन सक्सेसफुल? तर ऐश्वर्या म्हणते, सक्सेसफुल होतच झाला आहे. तुम्हाला सांगू का, ज्यावेळी डिवोर्स पेपर दिले त्यावेळी जानकीचा चेहरा अगदी बघण्यासारखा होता. परंतु मास्कमॅन ऐश्वर्याचं काही ऐकून न घेता ऐश्वर्याला विचारतात, डिवोर्स पेपरवर सही झाली आहे का? ऐश्वर्या म्हणते, नाही, पेपरवर सही झाली नाही, परंतु लवकरच होईल, असं म्हणत ऐश्वर्या आता मास्कमॅनला म्हणते, तुम्ही काळजीच करू नका, डिवोर्स पेपरवर नक्कीच सही होईल. तर मास्कमॅन म्हणतो, मला फक्त होईल असं सांगू नकोस, सह्या लवकरात लवकर करायच्या आणि हो, त्या माणसांवर जास्त विश्वास ठेवू नकोस, ती माणसं तुला कधीही फसवू शकतात, असं म्हणत मास्कमॅन फोन कट करतात. आता मात्र ऐश्वर्याला काहीच कळत नाही. ऐश्वर्या म्हणू लागते, काय माणूस आहे हा, आता का डिवोर्स पेपरवर सह्या झाल्या की मग मात्र मी ह्याला त्याचं थोबाड दाखवायला सांगणारच आहे, नक्की कोण आहे हे कळायलाच हवं, असं म्हणत ऐश्वर्या आता मास्कमॅन कोण आहे याचा विचार करत असते. तर दुसरीकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी कर खोटी सही. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, माझा हात सही करण्यासाठी जातच नाही आहे. ऋषिकेश, हे एवढं सोपं नाही आहे.
ऋषिकेश म्हणतो, जानकी सही तर खोटीच करायची आहे ना? तर जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश सही जरी खोटी असली तरी नावं मात्र खरीच आहेत ना, आपल्या दोघांची नावं आहेत आणि स्वप्नातही कधी विचार केला नव्हता की ऋषिकेश आपल्या दोघांचा डिवोर्स होईल. नाही ऋषिकेश, मी या पेपरवर सही नाही करू शकत. ऋषिकेश म्हणतो, जानकी काळजी करू नकोस. जानकी म्हणते, कशी काळजी करू नकोस ऋषिकेश? ऋषिकेश सतत माझ्या मनात निगेटिव्ह विचार येत आहेत, असं वाटते की हे सगळं काही खरं तर नाही ना होणार? ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, हे कधीच खरं होणार नाही, कारण आपलं नातं इतकं तकलादू नाही आहे की ते कोणीही यावं आणि सहज आपल्या नात्यावर घाव घालावेत. जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, आपलं नातं हे इतकं घट्ट आहे, आपल्या नात्याचा धागा इतका घट्ट आहे की तो कोणीही कितीही ओढण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तुटू शकत नाही. माझ्यावर प्लीज विश्वास ठेव जानकी. तर जानकी म्हणते, ऋषिकेश. ऋषिकेश म्हणतो, हो आपलं ठरलंय ना, एकमेकांची साथ कधीही सोडायची नाही आणि हो आता पुढची सात वर्ष आपण एकमेकांना झेलणारच आहोत, हो की नाही? असं म्हणत ऋषिकेश जानकीच्या चेहऱ्यावर हसू आणतो आणि त्यानंतर जानकीला म्हणतो, चल तर मग आता कर बघू खोटी सही. जानकी सही करायला घेते परंतु तिचा हात पुढेच जात नसतो. तर त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, एक मिनिट मी सही करतो, त्यानंतर तरी तू करशील ना, मग तर झालं. असं म्हणत ऋषिकेश आता त्या पेपरवर सही करतो, परंतु नेहमीपेक्षा वेगळी सही करत ऋषिकेशने पेपरवर खोटी सही केलेली असते. आणि त्यानंतर ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी आता तू सही कर. आता जानकीसुद्धा त्या पेपरवर सही करते आणि ते पेपर एनव्हलपमध्ये ठेवायला जाणार. त्याचवेळी एनव्हलपवर असणारं हार्ट शेपचं चित्र आणि त्यावर क्रॉस लाईन हे जानकीच्या लक्षात येतं. ऋषिकेश विचारतो, काय झालंय जानकी? जानकी म्हणते, ऋषिकेश हे चिन्ह ओळखीचं नाही का वाटत आहे? आता ऋषिकेशला सुद्धा ते चिन्ह लक्षात येतं आणि दुसरीकडे पाहायला मिळतं मास्कमॅन त्याच्या हातावरचं चिन्ह पाहत म्हणू लागतात, जानकी भूतकाळातील गोष्ट समोर आल्यानंतर काय त्रास होतो हे तुलाही आता लवकरच कळणार आहे. तर त्याचवेळी आता त्या ठिकाणी सारंगही आलेला असतो. सारंग मास्कमॅनला पाहतो आणि म्हणू लागतो, ही व्यक्ती कोण आहे आणि इथे काय करत आहे? परंतु त्याचवेळी मास्कमॅन तिथून निघून जातात आणि त्यामुळे सारंग ज्यावेळी गाडी पाहतो त्यावेळी त्यावर नंबर प्लेटही नसते. तर आता मात्र सारंग मनाशीच म्हणतो, ही व्यक्ती कोण आहे हे मलाही माहीत नाही, परंतु दादाला याबद्दल सांगावंच लागेल. तर दुसरीकडे अवंतिकाची खूप चिडचिड होत असते. अवंतिका म्हणू लागते, हे नक्की काय चाललंय, आजींनाही कळत नाहीये का? एवढ्या मोठ्या झाल्या आहेत तरीसुद्धा खरं काय खोटं काय याबद्दल त्यांना काहीच कळत नाहीये का? असं म्हणत अवंतिका राग व्यक्त करत असते. अवंतिका म्हणू लागते, आजी एवढ्या मोठ्या मोठ्या बाता करतात, सगळं काही बोलतात आणि ऐनवेळी बाजू कोणाची घेतात? त्या ऐश्वर्याची. ऐश्वर्या खोटी आहे हे सगळ्यांना माहीत आहे, फक्त आजींच्या डोळ्यावर तिच्या प्रेमाची पट्टी आहे. तर सा सौमित्र म्हणू लागतो, आजी सतत ऐश्वर्याची बाजू घेत असते आणि म्हणूनच तिचं फावतं. परंतु मला एक कळत नाही आहे की जानकी वहिनी या लग्नासाठी तयार झाली आहे. आपलं हे नाटक आहे हे जानकी वहिनीला माहीत आहे आणि तरीसुद्धा जानकी वहिनी डिवोर्स पेपरवर सही करायला का तयार होत नाही आहे? तर अवंतिका म्हणू लागते, सौमी हे दिसतं तितकं सोपं नाही आहे. बोलून नातं संपवणं आणि पेपरवर सही करून नातं संपवणं हे खूप वेगळं आहे. सौमी आपलं नाटक आहे म्हणून वहिनी म्हणाल्यात की लग्न करा, परंतु आज खरे डिवोर्स पेपर त्यांच्यासमोर आहेत. दादा वहिनीचं नातं कसं आहे हे तुला तर चांगलंच माहीत आहे. त्या दोघांचंही एकमेकांवर खूप जीवापाड प्रेम आहे. मग असे जर पेपर समोर गेलेत तर वहिनींना वाईट नाही का वाटणार? त्यांचं मन दुखावलं गेलं आहे, त्या खूप इमोशनल आहेत आणि म्हणूनच त्यांना खूप वाईट वाटलंय. मला मान्य आहे की हे सगळं काही नाटक आहे, परंतु ऐश्वर्याने त्याच नाटकाचा गैरफायदा घेत पेपर तर खरेच दिले आहेत ना, असं म्हणत आता अवंतिका सौमित्राला म्हणू लागते की आपल्याला काहीतरी करावं लागेल. तर त्याचवेळी सौमित्र विचार करत असतो आणि सौमित्राला सारंगचा फोन येतो. सौमित्र म्हणतो, बोल सारंग. सारंग म्हणतो, दादा मला तुला एक सांगायचं आहे. अरे आपल्या अंगणात आता एक व्यक्ती उभी होती, त्याने काळे कपडे घातले होते, हातात ग्लोव्ज होते आणि मास्कही लावला होता आणि ती व्यक्ती एकटक आपल्या घराकडे पाहत होती. तर आता सौमित्र म्हणतो, काय? पण ते सगळं काही ठीक आहे, तू इथे काय करतोयस? सारंग म्हणतो, नाही दादा, अरे मी तर त्या ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवण्यासाठी इथे आलो होतो. तर सौमित्र चिडतो आणि सारंगला म्हणतो, सारंग तुला कळतंय का? अरे आपण सगळा काही प्लॅन केलाय, त्या प्लॅनवर पाणी फिरेल. तुला जर तिथे ऐश्वर्याने बघितलं तर? तर आता सारंग म्हणतो, नाही दादा, ती ऐश्वर्या मला नाही बघणार, मी सावधगिरी बाळगली आहे. तर सौमित्र म्हणू लागतो, सारंग तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, उगाच प्रॉब्लेम वाढायला नकोत. असं म्हणत आता सौमित्र सारंगला तिथून जायला सांगतो. तर सारंग म्हणतो, बरं ठीक आहे. असं म्हणत सारंग तिथून निघून जातो. तर दुसऱ्या दिवशी सौमित्रने सांगितल्याप्रमाणे इन्स्पेक्टर साहेबांना घेऊन तो सारंगकडे आलेला असतो. आता सारंग घडलेला सर्व प्रकार इन्स्पेक्टर साहेबांना सांगू लागतो. तर इन्स्पेक्टर साहेब सारंगला म्हणतात, तुम्ही त्या व्यक्तीला पाहिलं का? तर सारंग म्हणतो, नाही ना, त्याने तर पूर्णपणे स्वतःला बंद करून घेतलं होतं, त्यात त्या माणसाचे फक्त डोळेच दिसत होते आणि मी पाहिलं तर त्या व्यक्तीचा फक्त आमच्या घरावरच लक्ष होता. तर इन्स्पेक्टर साहेबांना सारंग पुढे म्हणतो, परंतु ती व्यक्ती कोण आहे हे पाहण्यासाठी मी पुढे जाईन त्याचवेळी ती व्यक्ती गाडीत बसून निघून गेली. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, गाडीचा नंबर वगैरे? तर आता सौमित सारंग म्हणतो, नाही ना, अहो गाडीचा नंबर पाहायला गेलो तर गाडीला नंबर प्लेटच नव्हती आणि म्हणूनच माझा संशय अजून बळावला. परंतु इन्स्पेक्टर साहेब विचारतात, गाडीचं मॉडेल वगैरे रंग वगैरे माहीत असेलच ना? तर सारंग आता त्या गाडीचा रंग सांगतो आणि म्हणतो, चार पाच माणसं बसतील अशी गाडी होती. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, बरं ठीक आहे, खूप छान माहिती मिळाली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची माहिती. आता आपण या गाडीचा शोध तर घेणारच आहोत आणि आपल्या हाती आता दोन पुरावे आले आहेत, एक म्हणजे ही व्यक्ती आणि दुसरं म्हणजे कंस्ट्रक्शन साईट. आपण या मार्गे नक्कीच जानकी वहिनीच्या आईला शोधू शकतो. तर त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब सारंगचे आभार मानत म्हणतात, thank you. Sarang म्हणतो, अहो thank you कशासाठी, हे काम तर आमचंच आहे. तर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, लवकरात लवकर आता या सगळ्या गोष्टींचा शोध घ्यावाच लागेल, परंतु मला एक सांगा, तुम्ही रात्री सुरा घेऊन इथून का निघाला होतात? कारण तसं सी सी टी व्हीमध्ये दिसतंय. तर सौमित्र म्हणतो, सुरा घेऊन? तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो. तर सौमित्र आता सारंगला विचारतो, सारंग काय आहे, तू सुरा घेऊन इथून का निघाला होतास? तर सारंग म्हणतो, त्याचं काय झालं, मी इथून असा एकटाच घरी निघाला होतो ना, आणि म्हणूनच सेफ्टीसाठी मी माझ्या हातात तो सुरा घेतला होता. तर सौमित्र म्हणतो, सेफ्टीसाठी? तुझ्यासाठी ही जागाच सेफ्टी आहे, एवढं तर तुला माहीत असेलच ना? तर सारंग म्हणतो की हो, परंतु मी तिथे गेलो म्हणून त्या माणसाबद्दल तरी कळालं, आणि हो देवाच्याच मनात असेल की त्या माणसाची आणि माझी भेट व्हावी, आणि खरं तर त्या माणसाबद्दल मलाच कळावं, असं म्हणत आता सारंगने कसंबसं सगळ्यांना सांगितलेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, जानकी देवासमोर हात जोडते आणि प्रार्थना करत म्हणू लागते, देवा हे माझ्यासमोर नक्की काय वाढून ठेवलंय, आमच्या नात्याचा शेवट हे माझ्या आयुष्यात कधीही स्वप्नात येऊ शकत नाही. मला माहीत आहे त्या ऐश्वर्याचा खरा चेहरा सर्वांसमोर आणण्यासाठी आम्ही हे सगळं काही नाटक करतोय, परंतु आज डिवोर्स पेपर आणि त्यावर सही करणं आणि नात्याचा शेवट करणं हे माझ्यासाठी खूप कठीण होतं. कधीतरी वाटते की हे सगळं खरं तर नाही ना होणार, परंतु नाही, तुझी साथ असताना असं काही होऊ शकत नाही. मला माहीत आहे तुझी साथ आहे, या या सगळ्यामध्ये तू मला साथ देणार आहेस, हो ना? असं म्हणत जानकी देवाला प्रार्थना करते. तर त्याचवेळी सुमित्राताई त्या ठिकाणी येतात आणि म्हणू लागतात, जानकी बाळा काय झालंय, नको स्वतःला त्रास करून घेऊस. आणि जानकी आता ह्या सगळ्यात निर्णय तर तुझाच आहे ना? तर जानकी म्हणते, हो आई, मलाच निर्णय घ्यायचा आहे, कारण काहीही झालं तरी मला माझ्या आईलाही शोधायचं आहे, परंतु आईला मिळवण्याच्या नादात मला माझी नाती नाही संपवायची आहेत, तीसुद्धा मला हवी आहेत. तर सुमित्राताई म्हणतात, जानकी. जानकी म्हणते, हो आई. तर सुमित्राताई म्हणू लागतात, जानकी त्या पेपरवर सह्या केल्यास का? तसंही निर्णय तुझाच आहे. जानकी म्हणते, हो आई, त्या पेपरवर सह्या तर कराव्याच लागतील, कारण मला आता काहीतरी पाऊल उचलावं तर लागणारच ना. सुमित्राताई म्हणतात, या ऐश्वर्याचं काय करावं काहीच कळत नाही, परंतु ऐश्वर्याचं सत्य बाहेर आणण्यासाठी आपल्याला अजून काय काय करावं लागणार आहे हेही कळत नाही आहे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जानकी आता ऐश्वर्याला जाब विचारत म्हणते, ऐश्वर्या मला कळायलाच हवं की हे पेपर तू कुठून आणि कोणाकडून आणलेस? तर ऐश्वर्या म्हणते, नाही सांगणार, कारण कसं आहे ना, तुम्ही कधीही कुठूनही कोणालाही खोळात घेऊ शकता. तर दुसरीकडे सौमित्रने सर्व प्रकार जानकीला सांगितलेला असतो. तर जानकी म्हणू लागते, म्हणजे तीच व्यक्ती आहे जी ऐश्वर्याला मदत करत आहे. आता मात्र सर्वांनाच कळालेलं असतं.
तर दुसरीकडे लताबाई आता मायाला म्हणतात, अगं मी ज्यावेळी रात्री पाणी पिण्यासाठी उठले होते तेव्हा मात्र तू नव्हतीस, कुठे गेली होतीस? आता मात्र माया शांतच होते. तर दुसरीकडे ऋषिकेश म्हणू लागतो, आता काहीही झालं तरीसुद्धा जानकीच्या आईचा शोध घ्यायचाच. आता सर्वच जण पेटून उठलेले असतात. तर आता जानकीच्या आईचा शोध घेण्यामध्ये ऋषिकेश, जानकी, अवंतिका, सौमित्र, सारंग सर्वजण यशस्वी ठरतील का, की ऐश्वर्या अजून नवीन खेळी निर्माण करेल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, ऐश्वर्याच्या ह्या खेळीमध्ये ऋषिकेश आणि जानकी यांचा डिवोर्स होत खरंच ऐश्वर्या आणि ऋषिकेश यांचं लग्न होईल का, हे पाहणंही तितकंच मनोरंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.